भेटतो रोज की भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा भोळ्या शंकरा
भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा भोळ्या शंकरा.
शाबास. भोळ्या शंकरा. मंडळी, इथं बसलेल्या सर्व तमाम वारकऱ्यांना माझी विनंती आहे, इथून पुढचं ऐकायचं असेल तर मृदंगाच्या स्वरात जरा हात उंच करून टाळीचा नाद होऊ द्या. अगदी सर्वांनी, माझ्यासाठी नाही त्या पंढरपूरच्या मालकासाठी, त्या अयोध्येच्या रामललासाठी, गोकुळातल्या गोपाळ कृष्णासाठी आणि कैलासीच्या शंभू महादेवासाठी. माता भगिनी जागच्या जागी हात, पुरुष मंडळी बऱ्यापैकी हात उंच होऊ द्या मायबाप. पुरुष पुरुष माणसं माणसं, शाबास. त्र्यंबक राजा तुला म्हणती सांब सदा शिव भोळा,
त्र्यंबक राजा तुला म्हणती सांब सदा शिव भोळा,
तुझ्या मंदिरी दर्शन घेण्या भक्त ही झाले गोळा.
तुझ्या मंदिरी दर्शन घेण्या भक्त झाले गोळा.
प्रसन्न होऊन दर्शन दे रे सांब सदा शिव हरा, भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा भोळ्या शंकरा.
भोळ्या शंकरा आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा भोळ्या शंकरा.
शाबास. ओ बारा ज्योतिर्लिंगामध्ये नाव तुझे रे देवा.
बारा ज्योतिर्लिंगामध्ये नाव तुझे रे देवा.
मंडळी, कधीतरी काशीचे विश्वनाथ, कधी त्या हिमालयाच्या कुशीत वसलेले केदारनाथ, कधी मध्य प्रदेशामध्ये ओंकारेश्वर, कधीतरी ते उज्जैनचे महाकालेश्वर. अरे अकाल मृत्यू मरे जो काम करे चंडाल का, और काल भी उसका क्या बिगाड़े जो भक्त है. कधीतरी गुजरात प्रांतामध्ये सोरठी सोमनाथ, द्वारुकनाथचे नागेश्वर, औंढ्या नागनाथ परळीचे वैजनाथ, वेरूळचे घृष्णेश्वर, नाशिकचे त्र्यंबकेश्वर, अरे पुणे जिल्हा आंबेगाव तालुका भीमाशंकर, कधी त्या आंध्र प्रदेशामध्ये श्रीशैलम मल्लिकार्जुन आणि कधी सेतुबंधे तू रामेश्वरम. बारा ज्योतिर्लिंगामध्ये नाव तुझे.
रे देवा.
बारा ज्योतिर्लिंगामध्ये नाव तुझे रे देवा.
गौतम ऋषी मुनींनी तुझीच केली सेवा.
गौतम ऋषी मुनीने तुझीच केली सेवा.
प्रसन्न होऊन दर्शन दे सांब सदा शिवहरा. भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची. भोळ्या शंकरा, भोळ्या शंकरा.
भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची बेलाच्या पानाची.
शाबास.
भोळ्या शंकरा, भोळ्या शंकरा.
नम पार्वती पते हर हर
हर महादेव महादेव
हर हर. आर्य सनातन हिंदू धर्म.
धर्म की जय हो.
ज्या लोक घरी होते ना त्यातलं समजायला पाहिजे गावमा काहीतरी चालू आहे बुवा. ऐका, धन्यवाद सर्वांना. अनेक दैवता, किती देव आहे, मी सुरुवातीला बोललो आपल्या समोर. अनेक दैवता नेघे माझे चित्त, गोळगाता गीत विठोबाचे. मंडळी ऐका, जिनकी रही भावना जैशी, प्रभू मूरत देखी उनतैशी. ज्याला जशी इच्छा असेल त्या पद्धतीनं परमात्मा दर्शन देतो. इथं बसलेल्या तमाम वारकऱ्यांना माझी अंतकरणातली एक उत्कंठ भावनेची विनंती असेल, तुम्ही खूप भाविक आहात आहात आणि तुमचं जर पांडुरंगावरती प्रेम असेल, तुमचं जे इष्ट दैवत असेल, जर तुम्ही पांडुरंगाचे उपासक आहात, उभं आयुष्य तुम्ही परमार्थ केला आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की देव या रूपात भेटतील, तर आपण मेलो तरी विटेवरती उभे राहून कटेवरती हात ठेवलेला पांडुरंग आपल्याला भेटणार नाही. पांडुरंग भेटतील कुणाच्या तरी रूपात.